आज आपण अतिशय गुणकारी असणारं असं बेलाचं सरबत घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला या पद्धतीने जे बेलाचं फळ मिळतं ते लागणार आहे. त्याला आपण फोडून घेऊयात. आता याला फोडून घेतलं, यातला जो गर आहे तो आपल्याला चमच्याने काढून घ्यायचा आहे. जसं कवट असतं त्या पद्धतीचं हे फळ असतं आणि तसाच गर देखील असतो यामध्ये. आता यातला सगळा गर इथे मी काढून घेतलेला आहे आणि यातला जो असा चिकट पार्ट असतो किंवा जो स्टिकी पार्ट असतो ज्यामध्ये स्टिकी लिक्विड असतं ते आपल्याला काढून टाकायचे. यामध्ये पाणी घालायचं आणि हाताने याला मॅश करून घ्यायचं. आता हे मी स्ट्रेनरने स्ट्रेन करून घेते, म्हणजे यातला काही चोथा असेल तर तो निघून जाईल. आता हे व्यवस्थित गाळून घेतले, यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचे. आता यामध्ये थोडी साखर घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचे. तर इथे बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने झटपट असं आपलं बेलाचं सरबत पिण्यासाठी तयार झालेलं आहे. प्यायलाही खूप टेस्टी लागतं आणि खूप गुणकारीसुद्धा असतं.